बोलायचं आम्हाला तुम्ही काय करू, आम्ही करायचं म्हणता ना काय करू, परत तुम्हाला आवरणं मुश्किल आहे, लक्षात ठेवा.
मी त्याला काढलं नाही इथून.
त्यांना काढलं तुम्ही,
तुम्हाला मी काय सांगितलं, तुम्हाला
हो, तुम्हाला माहिती का इथं कार्यालय, इथं तुमचं काम होतं.
मी अंबड पोलीस स्टेशनला इथेच राहिलोय. माझं नाव दिलीप शामराव महाजन आहे. सांगा तुम्हाला काय करायचं.
एवढं वेळा का तुम्ही कमेंटवर जाऊ आलं का लक्षात?
हो, मी तो आल्यानंतर मी तिथे आलोय.
तुम्ही राज्य शासनाचे कर्मचारी आहे, एवढं कमेंटवर जाऊ नका तुम्ही.
मी कुठे नाही म्हणतोय, मी कुठे नाही म्हणतोय दादा.
मग तुम्ही लगेच सांगता मी आमची माझे हे नाव इथं राहिलं.
तुम्ही नाव विचारलं, मी तुम्हाला नाव सांगितलं.
अरे आम्ही बी प्रॉपर आहे, आम्हाला आमचं माहिती काय ते हे नका सांगू तुम्ही आम्हाला.
हो, तुम्ही माझं नाव विचारलं, मी तुम्हाला नाव सांगितलं.
आम्ही बी प्रॉपर आहे, आम्ही काही काही युपीआर करून नाही आलो. हा? एवढं तुम्ही सांगू राहिले माझं नाव हे, मी इकडं राहिलो.
तुम्ही विचारलं की नाही? हो, यांनी नाव विचारलं की नाही माझं?
कशाला घालता, संपवा ना विषय.
अरे मी कशाला हे करू? माझं काम काय आहे? भाडं म्हणून मी इथे थांबलो ना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.